सांगा, या इकडे. आता तुम्ही आला एवढं कुठं, कवटे कुठलं आहे आपलं सातारवालं?
वाई तालुका.
वाईच. बर बर बर. काय फरक पडला?
फरक म्हणजे आम्हाला पाण्याच्या संदर्भात चांगला फरक पडला.
हा ओके, नानांचा आभार मानाल?
हो हो.
ओके, कशा पद्धतीनं तुम्ही मला जरा डिटेलमध्ये सांगा, कशा पद्धतीनं तुमच्या गावात काम झाले नाम फाउंडेशनचं वगैरे, या सगळ्या गोष्टी सांगा.
आमच्या नाम फाउंडेशननं आमच्या गावात गाळ उपसण्याचं काम केलं, तलावातलं म्हणा, ओढ्यातलं म्हणा, त्याच्यामुळं पाणीसाठा भरपूर झाला आणि बंधाऱ्याचंही काम केलं एक नाम फाउंडेशनमुळं.
हम्म. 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 बर.
त्यामुळं ज्या भागात पाणी नव्हतं त्या भागामध्ये आत्ता भरपूर पाणी.
हम्म. पण कवट्याला तर पाणी असेल ना?
नाही, काय भाग असा आहे ना, हायवे, हां, नाही नाही, हायवेच्या वरती आमचा जरा ड्राय भाग आहे.
पण ती गाळ काढण्याचं वगैरे काम केलंय, त्यामुळं आपलं पाणी थांबलंय म्हणायचं, बंधाऱ्याचं वगैरे काम केलं. हा. हम्म. बरं, हायवेच्या वरती म्हणजे कुठला, महाबळेश्वर साईडचा का खालच्या इकडला?
नाही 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 नाही, हा पुणे बँगलोर,
पूर्वेचा पूर्वेचा
पलीकडल्या साईडचा.
पुणे
बर
गावाच्या पूर्वेचा.
बँगलोर, पुणे बँगलोर त्या रोडला आमचं ग- कवठे गाव आहे.
बर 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 बर. ओके. कवटेगाव मला माहिती आहे, कवटे माहिती आहे.
त्याच्या पूर्वेला थोडा ड्राय भाग आहे, त्या भागामध्ये ते काम केलं गेलं.
हा. बर.
आणि वर सुद्धा हे केंजळ
हा हा.
आणि
चांद का का- केंजळ गुळुंब जे आहेत ना, ते हा वरपर्यंत तिकडं झाल्यामुळं बंधारं दोन्ही तलाव जॉईंट केलं.
गुळुंब मध्ये झालंय. म्हणजे नामनं पश्चिम महाराष्ट्रात पण काम केलंय, मराठा अख्ख्या महाराष्ट्रात
हो
हो हो, त्या त्याचा त्याचा फायदा आहे आम्हाला.
आणि बाहेरच्या म्हणजे राज्यात पण केलंय. ओके, नानांचा आभार मानाल का?
हो हो, बरोबर.
धन्यवाद त्यांना. ना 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 नाही नाही, कसं आहे आता त्या उचित काळ आला होता, त्याच्यामुळे त्यांच्या हस्ते व्हायचं होतं.
सरकार का करू शकल नाही या गोष्टी, नाना करते त्या? हम्म.
त्यांच्याशी आमचा संपर्क झाला
ते
बर.
आणि आम्ही त्यांच्या पुढं गाराणं गायल्यामुळं त्यांनी ते मनावर घेऊन त्यांनी ते फार कळकळीनं काम केलं आमच्या गावात.
हम्म. केलं ना?
त्याबद्दल त्यांचा आम्ही कवठेकर आभारी आहोत.
हम्म. भरपूर मोठी गोष्ट आहे. आणि तुम्ही कसा आलाय आज येताना?
हां, वाहन करून आलो आहे.
वाहन करून आलाय.
गाडी करून.
वाहन.
बर बर.